Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 News चॅनलमध्ये. सांगवी मार्डी येथे साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंती साजरा करण्यात आली. त्यावेळी उपस्थित गावचे सरपंच युवराज बागल व उपसरपंच सतीश बागल आणि पोलीस पाटील संजय पाटील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मंडळचे कृष्णा डोलारे, रोहन कांबळे, पृथ्वीराज कांबळे, नागनाथ पारवे, किरण शिंदे सर्व पदाधिकारी उपस्थित होते व तसेच अनिल पवार, मेघराज बागल, सौरव गायकवाड. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डिंग आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.